शुभविवाह या मालिकेच्या चोवीस एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे ड्रामा चालू असतो तो म्हणजे सगळ्या रागिणीचा. रागिणी सांगत असते, माफ कर मला, मी खरं तर या सगळ्यात जी चोरी झालेली आहे ना या सगळ्यामध्ये या चोरीचा तपास करण्यासाठी गेले होते, पण माझ्याकडून कोणत्याही चोरी नाही तपास करता आला किंवा चोर कोण आहे हे नाही शोधता आलं. खरंच खरंच आकाश मला माफ कर. असा ड्रामा तिचा चालू असताना मूर्ख आकाश बोलतो, नाही आत्या, तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. हे बघ, चोर सापडलेले आहेत, मुद्देमाल सापडलेला आहे, आपलं कोणत्याही प्रकारचं नुकसान नाही झालेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. पण हे झालं तरी कसं? यावरती आता इकडे नाटक करत रागिणी म्हणते, आकाश आकाश त्या चोरांना अजिबात सोडू नकोस हा, त्या चोरांनी आपल्याला लुटलंय, त्या चोरांना सोडू नकोस, त्यांना जबरदस्त शिक्षा दे. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश म्हणतो, आत्या तू या सगळ्या गोष्टीची काळजी करू नकोस, ते चोर पकडले गेले, त्यांना जेलमध्ये टाकले आणि या सगळ्यामध्ये त्यांना शिक्षा सुद्धा होणार आहे. तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको. बरं ते सगळं जाऊ दे, तू कशी किडनॅप झालीस, त्यांनी तुला का किडनॅप केलं? त्यांनी तर चोरीचा माल चोरला होता, मग त्यानंतर किडनॅप करायची काय गरज? आत्या नक्की खरं खरं काय झालं तू सांगशील का? असं म्हणत आकाश विचारत असतो की नक्की किडनॅप कशी झालीस. पण आपल्याला दाखवलं जातं की रागिणीचा नक्की प्लॅन काय होता. इकडे ज्या मुलीने गायकवाडांना साक्ष दिलेली असते की इकडे आता एका बाईला किडनॅप करून घेण्यात आलं, ती पण साक्ष खोटीच असते. मुळातच ती बाई तिकडे काम करणारी असते खरी, त्याच शॉर्टकटनी ती जाणारी असते खरी, पण तिला मॅनेज केलेलं असतं. जो रागिणीचा माणूस असतो त्याने तिला तिला आणि बाकी सगळ्यांना मॅनेज केलेलं असतं. रागिणी आणि त्या माणसाचा हा सगळा प्लॅन असतो. रागिणी आणि त्या माणसाने ठरवलेलं असतं की या ठिकाणावरून रागिणीला किडनॅप करायचं. रागिणीला इथून किडनॅप केलं की चार लोक बघतील आणि त्यानंतर पोलिसांना साक्ष देशील देतील असे काही साक्षीदार पण गोळा करायचे आणि ते साक्षीदार पोलिसांना साक्ष देतील आणि पोलिसांना या सगळ्यामध्ये सांगतील की नक्की काय प्रकार घडला होता. म्हणजे जो प्रकार आपण त्यांच्यासमोर दाखवू तोच प्रकार ते आता पोलिसांना सांगतील. या गोष्टीची आता आपण खबरदारी घेतली पाहिजे असं म्हणत एक एक करत मग मात्र पुरावे मॅनेज करण्यासाठी त्या सगळ्या तिथले जे लोक असतात, फळवाले फुलवाले, यांच्या समोर हा ड्रामा केला जातो आणि यांच्या समोर हा ड्रामा करत मुद्दाम रागिणीला अटक करण्याचा प्लॅन केला जातो आणि तीच सिच्युएशन त्या मुलीसोबत केली जाते. त्या मुलीला सुद्धा आता तो माणूस सांगतोय, बघ तू इकडून ज्या वेळेला येतेस ना त्यावेळेला काय घडलं होतं हे दाखवण्याचं तुला आता काम करायचं आहे पोलिसांना, पण तुझ्याकडून चूक व्हायला नको म्हणून या सगळ्यामध्ये आता आपण काय करायचं माहिती आहे, आपण हा सगळा ड्रामा क्रिएट करायचा. आत्ता त्या बाईला घेऊन आम्ही इकडून येणार आहोत, म्हणजे नक्की काय सांगायचं आहे हे तुला कळलं पाहिजे. तू या सगळ्यामध्ये आता आत्ता जे काही बघशील ना आमच्या समोर तेच सगळं तुला पोलिसांना सांगायचं आहे, म्हणून या झाडाच्या मागे लपून राहा.
आणि ज्या वेळेला पोलीस विचारतील की नक्की काय झालं होतं त्यावेळेला तू हे सगळं सगळं आता सांग आणि ते सगळं सांगून मग आता पोलिसांची बाजू, पोलीस तुझी बाजू ऐकतील आणि खरं वाटलं पाहिजे सगळं असं. म्हणून आता बघ ती बाई येते, तिला कसं आम्ही किडनॅप करतोय आणि त्या गोष्टी कशा होतात हे सगळं सगळं आता बघ आणि त्यानंतर मग सगळं सांग असं म्हणत एक एक पुरावे जवळजवळ आता क्रिएट केले जातात. त्या पुराव्यांना बरोबर पद्धतीने आता इकडे मॅन्युपुलेट केलं जातं आणि या सगळ्यामध्ये हा ड्रामा चालू असतो रागिणीला किडनॅप केलेलं सगळ्यांच्या समोर आणण्यात. रागिणी सगळं आपण काय प्लॅन केला तो विचार करत असताना इकडे भूमी म्हणते, आत्या सांगताय ना कसं काय तुम्ही किडनॅप झालात, कुणी तुम्हाला किडनॅप केलं, काय नक्की तुमच्यासोबत घडलं असं म्हणत भूमी तिला विचारायला लागते. त्यावरती रागिणी म्हणते, खूप खूप विचित्र लोक होती ती, ती खूप घाणेरडी लोक होती, त्यांनी मला किडनॅप केलं आणि मला किडनॅप केलं. यावरती आता पौर्णिमा म्हणते, खरंच किती क्रूर लोक असतात ना, त्यांना काही पडलेलंच नाहीये पुढच्या माणसाला काय वाटेल हे त्यांना काहीही कळ पडत नाहीये आणि या सगळ्यामध्ये आता निष्पाप माणसाला किडनॅप करतात. पौर्णिमा दुजोरा देत असते. त्यावरती रागिणी म्हणते, आकाश ज्या ठिकाणी मला किडनॅप करण्यात आलं होतं ना मी तिकडे गेले होते आणि तिकडे मला ते दोन ट्रक दिसले ज्या दोन ट्रकमधून आपला माल चालला होता आणि त्यामुळे त्या ट्रक ड्रायव्हरची चौकशी करण्यासाठी किंवा त्यांचा पाठलाग करण्यासाठी आम्ही गेले तेव्हा त्यांना समजलं की मी या महाजन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचीच कोणीतरी आहे आणि म्हणून त्यांनी या सगळ्यामध्ये आता मलाच धरलं आणि मी त्यांची चौकशी करण्याच्या ऐवजी त्यांनी मला धरलं, मला किडनॅप केलं आणि या सगळ्यामध्ये आता मला ते किडनॅप करून घेऊन गेले. मी विरोध करण्याचा प्रयत्न केला पण त्या लोकांनी, यावरती भूमी सांगायला ते त्या लोकांनी म्हणजे कोण, ती लोक म्हणजे कोण, ते ड्रायव्हर का? यावरती रागिणी म्हणते, हो हो त्या दोन ट्रकचे दोन ड्रायव्हर होते ना, त्या दोन ड्रायव्हरनी मला आता या सगळ्यामध्ये किडनॅप केलं. यावरती भूमी विचार करायला लागते, पण ज्या वेळेला त्या लोकांनी त्यांचं स्टेटमेंट दिलेलं आहे तेव्हा त्यांनी कोणत्याही प्रकारे रागिणीला आपण किडनॅप केलं किंवा असं काहीही स्टेटमेंट दिलं नाहीये, मग ही रागिणी काय बोलती आहे? त्यावरती रागिणी म्हणते, त्या लोकांना समजलं की मी काहीतरी त्यांचा पाठलाग करते, आपला चोरीचा माल शोधण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून म्हणून हा सगळा ड्रामा करण्यात आला. आता भूमीच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू होतं की नाही नाही ही बाई किती खोटं बोलतीये ना, स्वतःला वाचवण्यासाठी कुठच्याही थराला जाणारी ही बाई आज त्या ड्रायव्हरना अडकवते, कारण ड्रायव्हरचं ऑलरेडी स्टेटमेंट आता रेकॉर्डेड आहे, ड्रायव्हरला या सगळ्यामध्ये रेकॉर्डेड स्टेटमेंट दिलेलं आहे, तर ते ड्रायव्हर का किडनॅप करतील आणि मग किडनॅप करण्यासाठी त्यांनी या सगळ्यामध्ये व्हॅन का वापरली असेल, ते तर ट्रक ड्रायव्हर होते. भूमीच्या डोक्यामध्ये एक न शंभर प्रश्न आता पडायला आणि तिने क्लिअर करून घेतलेलं असं रागिणीकडून की ती लोक म्हणजे ड्रायव्हर लोक, म्हणजे उद्या रागिणीने साक्ष पलटायला नको की मी असं नव्हते बोलले, मी तसं नव्हते बोलले, म्हणून भूमीने ती लोक म्हणजे ड्रायव्हर हे तिच्याकडून काढून घेतलेलं होतं. आणि त्यावरती आता इकडे रागिणी चिडते, आकाश त्या लोकांनी मला असं डांबून ठेवलं आणि त्यानंतर त्यांनी मला डांबून त्यांचे जे काही चोरीचा माल होता ना त्या मालची विल्हेवाट लावण्यासाठी ते निघून गेले. त्यांचा असा प्लॅन होता की चोरीचा माल विकू, त्याचे जे पैसे येतील ते आधी घेऊ आणि त्यानंतर या बाईच्या लोकांकडून किंवा माणसांकडून खंडणी मागू आणि खंडणी मागून मग हिला आपण सोडू, पण त्याआधीच तुम्ही तिकडे आलात आणि मला वाचवलं असं म्हणत रागिणी आता इकडे खोटं सांगत असते. पण खरी गोष्ट घडलेली आपल्याला सांगण्यात येते की तिला किडनॅप करून आणण्याचा ड्रामा पूर्ण केलेला असतो. म्हणजे त्या मार्केट प्लेसपासून तिला किडनॅप करून या ज्या गोडाऊन आहे त्या गोडाऊनपर्यंत तिला किडनॅपिंगच्या अवस्थेतच आणलं जातं आणि सोडलं जातं. मग पुढची सिच्युएशन तिने हँडल केलेली असते. तिकडे असलेल्या काठीने स्वतःला वार करून घेतलेले असतात, तिकडे असलेली काठी स्वतःच्या डोक्यात, हातात सगळीकडे घालते, जेणेकरून आपल्याला किती त्रास झालाय किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये आता किती त्या लोकांनी मारलंय हे सगळं सगळं दाखवण्यासाठी ती हे सगळं करत असते. हा सगळा ड्रामा तिने रचलेला असतो. आणि मग ती सांगते की क्रूर आहेत ती लोक, त्यांनी मला असं केलं, त्यांनी मला तसं केलं, आकाश त्यांना सोडू नको, खूप त्रास दिला, हे नी ते नी ते, आणि नाटकं रडण्याची करते. त्यावरती भूमीच्या डोक्यात येतं, आत्ता तुम्ही कितीही नाटकं केलीत ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये काय तुम्ही केल्यात ना खोटारडेपणा, तो सगळा खोटारडेपणा मला माहिती आहे. मला या सगळ्यामध्ये आता समजलेलं आहे की तुम्ही स्वतःला वाचवण्यासाठी स्वतःलाच किडनॅप करून घेतलं, चोळीचा आळ आपल्यावरती येऊ नये या कारणासाठी स्वतःला किडनॅप केलं, स्वतःला किडनॅप करून मग या सगळ्यामध्ये आता तुम्ही हा ड्रामा करताय. तुम्ही कितीही नाटकं केलीत ना तरी तुमचा ड्रामा माझ्यासमोर आलेला आहे. आणि त्यावरती रागिणी सांगते, खरंच देवाची कृपा, देवाची कृपा म्हणून या सगळ्यामध्ये आता मी इथपर्यंत सुखरूप आले आणि म्हणूनच मला ना खरंच आता तुझं खूप कौतुक वाटतं आकाश, तू या लोकांना सोडू नको, अजिबात सोडू नको, त्यांना जबरदस्त शिक्षा दे, पोलिसांच्या हवाली कर, आपला माल चोरला, आपल्यासोबत हे केलं ते केलं असं तसं, मोठ्या मोठ्याने ती ओरडत असते आणि ती जितक्या मोठ्याने ओरडत असते तितकी ती खोटारडी आहे ही गोष्ट आता बरोबर समजत असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता रागिणी विचार करते, मला माहिती आहे भूमी, मी जरी स्वतःचा जीव जरी वेठीला टाकला ना तरी सुद्धा तुला ही गोष्ट खरी वाटणार नाहीये, मला माहिती आहे ना तुला या सगळ्यामध्ये हे खोटंच वाटणार आहे, तुला या सगळ्यात हे पटणार नाहीये आणि मुळातच तुला पटवून देण्याची मला काही गरज पण नाहीये, कारण बाकीच्या लोकांना या सगळ्या गोष्टी पटल्यात, तू कितीही बोललीस तरी सुद्धा माझी अवस्था बघता एकंदरीतच या सगळ्यामध्ये आता त्यांना समजलेलं आहे की मी मी खरंच किडनॅप झाले. पण भूमीच्या डोक्यात वेगळाच प्लॅन असतो. यावरती आजी म्हणते, जाऊ दे ना रागिणी, तू आराम कर, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं, असं म्हणत ती आता रागिणीला आराम करायला सांगते. तोपर्यंत इकडे गायकवाड आलेले असतात.
गायकवाड ज्या वेळेला खाली येतात त्यावेळेला गायकवाड खाली आल्यावरती इकडे आता आकाशला ते म्हणतात काय झालं, रागिणी मॅडम ठीक आहेत का? खरं तर गायकवाड तिची आता जबानी घ्यायला आलेले असतात, पण आकाश तिला सांगायला लागतो की हे बघा गायकवाड साहेब, खरं तर आत्याची आत्ताची सिच्युएशन बघताना तिला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतो आहे. तर मला काय वाटतं माहिती आहे का, आपण या सगळ्यामध्ये तिची जर का नंतर चौकशी केली तर नंतर चौकशी करून मग आपण तिला हे करूया. आत्ता खरंच तिची सिच्युएशन खूप पॅनिक आहे, म्हणजे तिला ना खूप त्रास होतोय. आपण अजून चौकशी केली तर तिला अधिकच त्रास व्हायला जाईल. यावरती मग भूमी येते आणि आता आकाशला खोडत ती सांगायला लागते, पण त्यांनी आम्हाला सांगितलंय काय झालंय ते, म्हणजे मी तुम्हाला तितकं तर नक्कीच सांगू शकते, तुम्हाला इन्व्हेस्टिगेशनसाठी फायदा होईल. आणि त्यानंतर ती सांगते आत्यांचं असं म्हणणं आहे की ज्या ठिकाणावरून त्यांना किडनॅप करण्यात आलं त्या ठिकाणी ते दोन ट्रक होते, ज्या ट्रक ड्रायव्हरला आपण पकडले ना ते दोन ट्रक होते. त्या दोन ट्रक पाहिल्यावरती त्यांना असं वाटलं की याच्यामध्ये माल असेल म्हणून त्यांनी त्यांचा पाठलाग केला आणि त्या दोन ट्रक ड्रायव्हरना त्यांनी ट्रक ड्रायव्हरनी रागिणीला किडनॅप केलं. यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, पण आपल्या आपण त्या ट्रक ड्रायव्हरची चौकशी केली तेव्हा त्यांनी तर हा प्रकार कोणता सांगितलाच नाही ना. यावरती गायकवाड म्हणतात हो ते असं काही बोललेच नाहीयेत. यावरती मग आता गायकवाड म्हणतात नाही नाही काहीतरी गडबड आहे, रागिणी मॅडमचे स्टेटमेंट घेतल्याशिवाय कोणतीही गोष्ट आता आपल्याला नीट करता येणार नाहीये. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो प्लीज तुम्ही उद्या याल का, आज तरी आत्याची तब्येत बरी नाहीये. असं म्हणत मूर्ख आकाश आता गायकवाडांना पाठवतो आणि त्यानंतर भूमी इकडे विचार करत बसते. आकाश म्हणतो काय झालं? यावरती भूमी म्हणते तू काही काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. खरा गुन्हेगार आपल्यासमोर जोपर्यंत येत नाहीये ना तोपर्यंत मी तरी काही गप्प बसणार नाहीये. आणि भूमीच्या डोक्यामध्ये रागिणीच खरा गुन्हेगार असते हे शंभर टक्के असतं. आणि त्यावेळेला मग ती आपली खेळी खेळते आणि ती सांगते बघ आकाश, ज्या वेळेला आता आत्या पैसे घेऊन जात होत्या आत्यांवरतीच हल्ला झाला आणि आत्ता आत्ता सुद्धा त्या माला मुद्दे माला सकट चोराला पकडायला गेल्या त्यांच्यावरती हल्ला झाला. तुला कळतंय का मी काय बोलते ते? अरे या सगळ्यामध्ये रागिणी आत्यांवरती तू ऑफिसची जबाबदारी देऊन त्यांच्या जीवाशी खेळतोयस, त्यामुळे यापुढे रागिणी आत्यांवरती कोणतीही जबाबदारी तू सोपवू नकोस, ते जेणेकरून त्यांच्या जीवाला धोका होणार नाही. यावरती कधी नाही ते आकाशला भूमीचं म्हणणं पटतं आणि आकाश म्हणतो नाही नाही तू बरोबर बोलतेस, रागिणी आत्यावरती कोणतीही जबाबदारी देण्यात काही अर्थ नाहीये, तिला या सगळ्यामध्ये त्रास होतो. आता मात्र भूमी स्वतःशीच विचार करते, रागिणी आत्या तुम्ही असाल हो हाडाच्या कलाकार असाल, तुम्ही या सगळ्यामध्ये आता चांगला उत्तम अभिनय करत असाल, पण चार खेळी तुमची तर एक खेळी माझी, चार खेळ्या तुम्ही खेळल्या असतात ना तरी आज एक खेळी मी खेळून तुमचं ऑफिस पार बंद करून टाकलेलं आहे, त्यामुळे ही खेळी माझ्यासाठी महत्त्वाची ठरणार. इकडे तोपर्यंत पौर्णिमा रागिणीच्या जखमांना मलम लावत असते आणि पौर्णिमाला माहिती असतं की हा सगळा ड्रामा रागिणीनेच केलेला आहे, म्हणून ती म्हणते काय आई किती हा ड्रामा करायचा, मला माहिती आहे ना तुम्हीच गोडाऊनची चोरी केलीत तुम्हीच गोडाऊनची चोरी करून या सगळ्यामध्ये आता अडकवण्याचा प्रयत्न करताय, स्वतः अडकू नये म्हणून या सगळ्यामध्ये आता तुम्ही काय केलं तर स्वतःच कर्जाला किडनॅप करून घेतलं, बरोबर ना? तुमच्या इतकं चांगलं मी तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त चांगलं ओळखते ना, इतका सगळा ड्रामा करायची काय गरज होती? यावरती रागिणी म्हणते ते जाऊ दे सगळं, बाकी इकडची सिच्युएशनचं काय? त्यावरती पौर्णिमा सांगते तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे इकडे खूप मोठा ड्रामा झालाय, ती नर्स आली होती, नर्स आणि तिचा नवरा आला होता, त्यांनी कुरिअर सोबत एक चिठ्ठी पाठवून दिले. रागिणी म्हणते काय चिठ्ठी, आणि त्यांनी ही चिठ्ठी का पाठवून दिली असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे आता सांगायला लागते पौर्णिमा थांबा मी तुम्हाला चिठ्ठी देते. चिठ्ठी देते म्हटल्यावरती मग मात्र इकडे रागिणी ती चिठ्ठी वाचते. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं पौर्णिमाताई तुम्ही आणि रागिणीताई या दोघीजणी हे सगळी कारस्थानं दोघी मिळून करता, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता रागिणीताईंचा मी फोन लावते आहे तरी फोन लागत नाहीये. फोन लागत नसल्यामुळे या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला कॉल करते, माझे पैसे त्यांनी बुडवलेत, जर का मी तुम्हाला दोन दिवसाची दोघींना पण मुदत देते आहे, या दोन दिवसामध्ये मी तुम्हाला फोन करण्याचा प्रयत्न करते आहे पण या सगळ्यामध्ये तुम्ही काही माझा फोन उचलत नाही आहात आणि त्यामुळे आता मला तुमच्यावरती शंका येत आहे, म्हणून म्हणून आता तुम्हाला दोन दिवसाची मी मुदत दिले, या दोन दिवसाच्या मुदतीमध्ये तुम्ही जर का आता या सगळ्यामध्ये मला पैसे नाही दिलेत तर मी पोलिसात जाईन, मी तर अडकेनच कारण माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्याकडे पैसे नाही आहेत त्यामुळे मी अडकले तर मी जेलमध्ये जाईन, पण तुम्हाला तुम्हाला या सगळ्या सिच्युएशनमध्ये जोपर्यंत मी अडकवत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये रागिणी गडबडते. अरे देवा, हा एक पैसे मागायला काही कमी होता तर आता दुसरा पैसे मागायला आलेला आहे असं म्हटल्यावर ती पौर्णिमा म्हणते एक कोण पैसे मागतोय. आता पौर्णिमाला ही सिच्युएशन माहिती नसते की या सगळ्यामध्ये आता रागिणीला यशपाल ब्लॅकमेल करतोय आणि ते पण अभिजितला मारलं ह्याच्यावरून असं म्हणत आता इकडे ती सांगायला लागते काही नाही, तू नको या सगळ्यामध्ये लक्ष देऊस, म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा प्रत्येक गोष्टीत चोंबडेपणा करण्याची ही तुझी सवय आता बंद कर असं म्हटल्यावरती मग आता इकडे पौर्णिमाला विचार येतो की आत्तापर्यंत ते ह्या माझ्याशी नीट बोलत होत्या पण आत्ता अचानकपणे काय झालं, या माझ्याशी नीट का बोलायच्या नाही बंद झाल्यात किंवा नक्की काय झालंय असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता रागिणी म्हणायला लागते हे बघ उगाचच मला आता ड्रामा नको आहे, हा बाद झालं, आता या सगळ्यामध्ये या नर्सला कसं निपटायचं ना ते पहिलं बघा, ही नर्स या सगळ्यामध्ये आता नक्की काय आपल्यासोबत करणार आहे ना हे बघायला पाहिजे असं म्हटल्यावरती आता इकडे पौर्णिमा गप्प बसते पण तिला संशय आलेला असतो आणि तिला संशय येतो की या सगळ्यामध्ये आता रागिणी काहीतरी आपल्यापासून लपवती आहे पण काय हे माहीत नसतं. इकडे आता मानसी सांगायला ते ताई तुझा जो काही संशय आहे ना, हा संशय शंभर टक्के खरा आहे. मला सुद्धा असं वाटतंय की रागिणी आत्या नाटकच करतायत. रागिणी आत्या या सगळ्यामध्ये आता आपल्या सगळ्यांना बरोबर आता फसवतायत. पण हे सगळं कसं सिद्ध करायचं, आपल्याकडे काही पुरावे पण नाही आहेत. यावरती मानसी सांगते, अजून एक मला गोष्ट समजलेली आहे की खरंच म्हणजे ना एक माणूस इकडे आला होता पौर्णिमाला शोधत कुरिअर घेऊन, आणि मी मला असं वाटलंच की काहीतरी पौर्णिमाला रागिणी आत्यांनी म्हणजे आईंनी काहीतरी पाठवलंय हे सगळं. आणि म्हणून मी विचार काय केला माहिती आहे का, की मी त्याला सांगते की मी पौर्णिमा आहे, तू मला दे म्हणून तो कुरिअर. असं म्हटल्यावरती मग आता ते कुरिअर आणण्यासाठी ज्यावेळेला मी गेले आणि मी म्हटलं की मी पौर्णिमा आहे, मला लवकरात लवकर ते कुरिअर द्या. आणि त्यावरती त्यांनी काय केलं माहिती आहे का, त्यांनी मला कुरिअर देण्यासाठी नकार दिला. आणि तोपर्यंत तिकडे धावत पळत पौर्णिमा कुठून कशी आली कुणास ठाऊक, आणि तिने लगेचच माझ्याकडून ते कुरिअर हिसकावून घेतलं. मला काय वाटतं माहिती आहे का, त्या कुरिअरमध्ये शंभर टक्के काहीतरी आहे जे गोष्ट आता आपल्याला कळू नये असं वाटतंय. यावरती भूमी सांगते काय असेल, म्हणजे याच केसच्या संदर्भात असेल की वेगळं काही असेल. यावरती आता पौर्णि इकडे आता सांगायला लागते मानसी, मला काय वाटतं माहिती आहे का, जर का आपण या सगळ्यामध्ये आता आपण ते जर का कुरिअर काय आलं होतं हे समजून घेतलं ना किंवा हे आपल्याला भेटलं ना तर आणि तरच आपल्याला समजेल की नक्की काय घडलं होतं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता दोघीजणी ते कुरिअर कसं शोधायचं या गोष्टीचा विचार करायला लागतात आणि या सगळ्यामध्ये आता ते दोघीजणी ते कुरिअर शोधण्यासाठी प्रयत्न करायला लागतात. असं म्हटल्यावरती मग आता दोघीजणी त्या रूममध्ये काही जरी शोधायचं जेणेकरून आपल्याला खूप मोठा पुरावा सापडेल हे दोघींचं ठरतं आणि भूमीच्या डोक्यामध्ये एक खूप मोठी योजना येते. तोपर्यंत आकाश रात्री झोपलेला असतो, भूमीला झोप काही येत नसते. आकाश म्हणतो काय झालं भूमी, तुला काय इतकं अस्वस्थ वाटतंय? यावरती भूमी सांगते काही नाही आकाश, या ज्या काही गोष्टी घडतायत ना आपल्या घरामध्ये या गोष्टींचं मला खूप टेन्शन आलेलं आहे. काही झालं तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी आता आपण कशा हे करणार, बरोबर करणार. यावरती आकाश म्हणतो तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, तू पाणी पी आणि या सगळ्या गोष्टींमध्ये विचार करणं सोडून दे. भूमीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळा प्लॅन असतो आणि त्यानंतर भूमी आता तिचा प्लॅन वर्कआउट करणार असते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी रागिणी आता बरी झाली अशी नाटक करते. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते आजी की आता रागिणी पण बरी झालेली आहे, तर काहीतरी सगळ्या घरामध्ये वा व्यवस्थित वातावरण झालंय, तर आपण ना छानपैकी आता काहीतरी गोडाधोडाचं करूया. भूमी आज घरात गोडाधोडाचं करशील का काहीतरी? भूमी म्हणते हो, पण तितक्यात तिथे आता इकडे गायकवाड येतात आणि यशपाल यशपाल इकडेच आहे का असं म्हणत यशपालची चौकशी करायला लागतात. सगळ्यांनाच कळत नाही की नक्की यशपालची चौकशी का करायची आहे. या सगळ्यामध्ये आता यशपाल नक्की काय करणार म्हणून यशपाल का इकडे हवे चौकशी असं विचारलं असता ते सांगतात चला आम्ही तुम्हाला अटक करायला आलोय. आता यशपालला अटक करणार म्हटल्यावरती सगळ्यांनाच प्रश्न पडतो की यशपालला कोणत्या गुन्ह्याखाली अटक करणार आहेत, यशपाल या सगळ्यामध्ये आता नक्की काय करणार आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांनाच टेन्शन येतं आणि रागिणीला कळत नाही की यशपालने काय केलंय. आता स्वतः किडनॅप होणार म्हटलं, स्वतः अटक होणार म्हटल्यावरती यशपाल आपली कातडी बचावण्यासाठी जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ समोर करून गायकवाडांना रागिणीला अटक करायला लावणार आहे. आणि या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या समोर आपल्या मुलाला मारणारी ही कैदाशीण आई समोर येणार आहे.